नमस्कार. आपल्या आजूबाजूला एक असा सायलेंट किलर आहे जो कोणतीही चाहूल न लागू देता आपल्या आरोग्यावर हल्ला करतो आणि तो म्हणजे उच्च रक्तदाब. पण घाबरू नका, कारण आज आपण या शत्रूवर नियंत्रण मिळवण्याचे काही सोपे आणि एकदम प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत, जे थेट आपल्या स्वयंपाकघरातून सुरू होतात. तर मग आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी आपण हा सायलेंट किलर नक्की आहे तरी काय हे समजून घेऊ. मग त्याची कारणं शोधू. त्यानंतर आपल्या ताटात कोणते बदल करायचे ते पाहू. आहारासोबतच जीवनशैलीत काय बदल आवश्यक आहे ते बघू आणि शेवटी निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली काय आहे हे जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. आपला पहिला मुद्दा, उच्च रक्तदाब, एक सायलेंट किलर. आता याला असं का म्हणतात? कारण याची कोणतीही लक्षणं सुरुवातीला दिसत नाहीत. तो शांतपणे आतल्यात आपलं काम करत राहतो आणि शरीराला मोठं नुकसान पोहोचवतो. आपण डॉक्टरांकडे गेल्यावर किंवा रिपोर्टमध्ये हे आकडे नेहमी पाहतो, एकशे वीस ऐंशी किंवा एकशे चाळीस नव्वद. पण या आकड्यांचा नेमका अर्थ काय असतो? हा आकड्यांचा खेळ नेमका आहे तरी काय? चला, हेच सोप्या भाषेत समजून घेऊया. हे आकडे म्हणजे आपल्या हृदयाच्या कामाचं एक प्रकारे रिपोर्ट कार्डच आहे. जर आकडा एकशे वीस ऐंशीच्या खाली असेल तर समजा सगळं उत्तम आहे. पण जेव्हा तो एकशे चाळीस नव्वद किंवा त्याच्या पुढे जातो, तेव्हा धोक्याची घंटा वाजायला लागते. यातला वरचा आकडा हृदय पंप करतानाचा दाब दाखवतो आणि खालचा आकडा दोन ठोक्यांच्या मधला म्हणजे हृदयाच्या आरामाच्या वेळेचा दाब दाखवतो. आणि म्हणूनच याला सायलेंट किलर म्हणतात, कारण तो शांत असतो. कधीकधी थकवा, डोकेदुखी अशी छोटी लक्षणं दिसतात, पण तोपर्यंत शरीराच्या आत बरंच नुकसान झालेलं असू शकतं.
याकडे दुर्लक्ष करणं म्हणजे गंभीर आजारांना आमंत्रण देण्यासारखं आहे. हृदयविकाराचा झटका, स्ट्रोक म्हणजे पक्षाघात, किडनी निकामी होणं ही फक्त नावं नाहीत, तर हे अतिशय गंभीर धोके आहेत जे उच्च रक्तदाबामुळे आपल्या आयुष्यात येऊ शकतात.
बरं, मग ही समस्या येते तरी कुठून? याच्या मुळाशी काय आहे? जोपर्यंत आपण कारणं समजून घेत नाही, तोपर्यंत त्यावर योग्य उपाय करणं कठीण आहे. चला तर या समस्येच्या मुळाशी जाऊया. ही आहेत काही प्रमुख कारणं. आहारातलं जास्त मीठ, सततचा ताणतणाव, वाढलेलं वजन, व्यायामाचा अभाव, जंक फूड, दारू आणि सिगारेट. आणि हो, कधीकधी अनुवांशिकतासुद्धा. पण एक चांगली गोष्ट अशी आहे की यातल्या बहुतेक गोष्टी या आपल्याच हातात आहेत. आपण आपली जीवनशैली बदलून यावर नक्कीच नियंत्रण मिळवू शकतो.
आणि आता येतोय सगळ्यात महत्त्वाचा भाग, आपल्या ताटातलं आरोग्य. हो, कारण योग्य आहार हा उच्च रक्तदाबावरचा सगळ्यात मोठा आणि प्रभावी उपाय आहे. चला पाहूया आपलं ताट आपल्या आरोग्यासाठी काय करू शकतं.
सगळ्यात पहिला, सगळ्यात सोपा आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम, जेवणातलं मीठ कमी करा. कारण मिठातल्या सोडियममुळे शरीरात पाणी साठून राहतं आणि रक्तवाहिन्यांवरचा दाब वाढतो, ज्यामुळे रक्तदाब वाढतो.
जागतिक आरोग्य संघटना म्हणजे डब्ल्यू एच ओ काय सांगते माहितीये? एका निरोगी व्यक्तीने दिवसभरात पाच ग्रामपेक्षा जास्त मीठ खाऊ नये, म्हणजे साधारण एक छोटा चमचा. आपण जे पॅक केलेले पदार्थ खातो ना, त्यात मीठ भरपूर असतं, त्यामुळे तिकडे विशेष लक्ष द्यायला हवं. ही स्लाइड म्हणजे आपल्या जेवणाचा ट्रॅफिक सिग्नल आहे. डावीकडचे पदार्थ म्हणजे ग्रीन सिग्नल, म्हणजे फळं, ताज्या भाज्या, धान्य हे आपल्या आहारात हवेच. आणि उजवीकडचे पदार्थ म्हणजे red signal, junk food, pack केलेले पदार्थ, जास्त गोड पेय यांना शक्यतो टाळलेलंच बरं. आता भेटूया एका सुपर हिरोला, ज्याचं नाव आहे पोटॅशियम. याचं काम सोडियमच्या अगदी उलट आहे. हे शरीरातलं जास्तीचं सोडियम बाहेर काढायला मदत करतं. पालक, ब्रोकोली, केळी, संत्री, रताळी, टोमॅटो या सगळ्यामध्ये हा सुपर हिरो भरपूर प्रमाणात असतो. अर्थात या सुपर हिरोला एक टीम पण लागते आणि त्या टीममध्ये आहेत कॅल्शियम आणि हेल्दी फॅट्स. कमी फॅट्सचं दूध, दही यातून कॅल्शियम मिळतं, तर सॅल्मनसारखे मासे आणि अक्रूड, जवस यांसारख्या पदार्थांमधून ओमेगा थ्री मिळतं, जे हृदयासाठी खूप फायदेशीर आहे. आणि हो, लसूण आणि ओटसारख्या धान्यांना विसरून चालणार नाही.
पण फक्त चांगलं खाऊन भागेल का? नाही. आहारासोबतच आपल्याला काही चांगल्या सवयी लावून घेणंही तितकंच गरजेचं आहे. चला तर आहारापलीकडच्या महत्त्वाच्या बदलांवर एक नजर टाकूया.
हे आहेत निरोगी आयुष्याचे चार आधारस्तंभ. पहिला, नियमित व्यायाम. रोज फक्त पंधरा वीस मिनिटं चाललं तरी खूप फरक पडतो. दुसरा, वजन नियंत्रणात ठेवा. तिसरा, ताणतणाव कमी करा. त्यासाठी योग, ध्यान आणि पुरेशी झोप खूप मदत करते. आणि चौथा, व्यसनांपासून लांब राहा, कारण ती थेट आपल्या आरोग्यावर हल्ला करतात.
आता आपण जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्याचा थोडक्यात आढावा घेऊया आणि पुढचं पाऊल काय असावं हे ठरवूया.
हे आहेत निरोगी आयुष्याचे सुवर्ण नियम. हे नियम फक्त ऐकायचे नाहीत, तर रोजच्या जीवनात आणायचे आहेत. मीठ कमी, फळभाज्या जास्त, नियमित व्यायाम, ताणमुक्त मन, शांत झोप आणि हो, वेळोवेळी रक्तदाब तपासून डॉक्टरांचा सल्ला घेणं. हीच आहे खऱ्या अर्थाने निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली.
तर आज आपण पाहिलं की आपल्याच हातात असलेल्या काही छोट्या छोट्या गोष्टींमधून आपण आरोग्यात किती मोठा आणि सकारात्मक बदल घडवू शकतो. मग आता वाट कशाची बघायची? आपल्या आरोग्याची सूत्र आपल्याच हातात आहेत. चला तर मग आजपासूनच एका निरोगी आणि आनंदी आयुष्याकडे पहिलं पाऊल टाकूया.